नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya न्यूजची प्रतिनिधी. आज घाटकोपर पूर्व पंतनगर येथे सिद्धकला विश्वस्त मंडळ यांच्या वतीने आयोजित बालसंस्कार केंद्राच्या भव्य उद्घाटन सोहळ्याचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडला आहे. हा उपक्रम परमपूज्य आई श्री कलावती देवी यांच्या आशीर्वादाने राबविण्यात आला असून या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय खासदार श्री मनोज कोटक साहेब यांच्या शुभहस्ते संपन्न झाले आहे. या प्रसंगी आमदार श्री पराग शाह साहेब यांचीही विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री संजय बाबू दरेकर यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. त्यांच्या अमूल्य पाठिंब्यानंतर सिद्धकला विश्वस्त मंडळातर्फे त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला परिसरातील नागरिक, महिला मंडळ सदस्य आणि बालसंस्कार केंद्रातील लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होती. कार्यक्रम अत्यंत मंगलमय आणि भक्तिभावाने पार पडला.
कलावती आईंच्या चरणी कोटी कोटी वंदन करून आज आपल्या सर्वांसाठी दिवाळीच्या पर्वामध्ये हा अत्यंत आनंदाचा दिवस आहे, कारण गेले 30 वर्ष असं एखादं केंद्र असावं म्हणून बऱ्याच जणांनी पाठपुरावा केला. आज चाफेकर काका आहेत, साठे अण्णा आहेत, त्यांनी प्रयत्न केले. दरवेळेला कुठेतरी जागा ॲडजस्ट करायची, नाही तर भवानी माता मंदिरामध्ये आपला नामस्मरण व्हायचं. पण आज आपल्याला हक्काची जागा मिळालेली आहे आणि हा योग ज्यांच्या हस्ते आला, मनोजभाई कोटक या जिल्ह्याचे खासदार, आमदार पराग शाह, बाबू दरेकर या सगळ्यांना मी खूप खूप मनपूर्वक धन्यवाद देतो. आई कलावतींचे त्यांना आशीर्वाद लक्ष लक्ष निश्चितपणे मिळतील. हे काम आज जे उभं राहिलेलं आहे ते आपल्या पंतनगरचे भीष्म पितामह डॉक्टर दत्ता सामंत यांचा दवाखाना आणि त्यांचा निवास त्याच्या समोर उभा राहिलेला हा एक मोठा योगायोग आहे. यासाठी जवळजवळ 10-15 वर्षापूर्वी कुठे जागा शोधावी त्यावेळेला तत्कालीन गृहनिर्माण मंत्री आणि आमदार प्रकाशभाई मेहता यांनी सांगितलं, रेशनिंग ऑफिसमध्ये आपण करू, रेशनिंग ऑफिस रिकामा झाल्यावर तिथे करू. पण रेशनिंग ऑफिस आजही रिकामा झालेलं नाही, 10 वर्ष ते रखडलं. मग त्याच्यातून काय मार्ग काढायचा, तो मार्ग मनोजभाईंनी काढला आणि इथे मग वास्तू निर्मितीसाठी आपण वर्ष 23-24मध्ये म्हणजे फेब्रुवारी 2024मध्ये आपण निधी मंजूर केला. या वास्तूचं उद्घाटन 25 ऑगस्ट 2024ला आपण भूमिपूजन केलं. 25 ऑगस्ट 2024ला भूमिपूजन झाल्यानंतर 8 महिने काहीही काम सुरू झालं नव्हतं. त्याच्यातही वेगवेगळे विचार प्रवाह होते, त्या कोपऱ्यात करावं, या कोपऱ्यात करावं, कुठे करावं, कसं करावं, NOC मिळेल नाही मिळेल. 8 महिन्यानंतर एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात या वास्तूचं काम आपण इथे करण्याचं निश्चित केलं आणि इथे आपण सुरुवात केली. एप्रिलपासून आजपर्यंत म्हणजे जवळजवळ 6 महिने झाले या वास्तूच्या बांधकामाला. जी सुंदर वास्तू आहे, ज्या बांधकामाला खरं तर 6 महिन्यात परागभाई इमारत उभी करतात, त्यामुळे या वास्तूला माळा करणं 6 महिने लागले. आणि 6 महिन्यात जर 100 दिवस काम सुरू असेल तर या 100 दिवसात दररोज 4 तास इथे रस्त्यावर उभं राहून त्याचं निरीक्षण करणं हे तुमचे अध्यक्ष राकेश साबळे यांनी केलेलं आहे. आणि राकेश साबळे यांचा सन्मान मनोजभाई आपल्या हस्ते आपण करावा अशी आपल्याला विनंती करतो. गुरुभक्त राकेश साबळे यांचा फार मोठा म्हणजे ते मला वाटतं ना आपल्या कामावरून आले का कधीच घरी गेले नाही, इथेच यायचे.
बालसंस्कार केंद्र उद्घाटन सोहळा आज त्यानिमित्त माजी खासदार आपले मनोजभाई, आमदार साहेब परागभाई शाह आणि सर्व मान्यवर, हे 5 वर्षापूर्वी ज्यावेळेला भाई खासदार होते त्यावेळेला सर्वात पहिला फंड भाईनी माझ्या एका ऑफिससाठी वापरला होता. त्यावेळेला मी भाईंना एक फक्त प्रश्न केलेला की भाई 30 वर्षापासून हे लोक वंचित आहेत आणि जर तुम्ही केलं तर खूप चांगलं हे आहे आणि हा खूप मोठा वर्ग आहे आणि ह्या लोकांना 30 वर्षापासून इकडे तिकडे इकडे तिकडेच नाचवलेलं होतं. मग भाईनं बोललो तुमच्यानी होत असेल तर हो बोला. भाईनी माझ्याकडनं 1 महिना मागितला होता आणि त्या 1 महिन्यामध्ये भाईनी उत्तर दिलं की 100% तुमचं काम होणार. आणि आज ते आपण बघतोय.
आता ठीक आहे, आप पुढची कामं भाई बोललेत ना की शिरसाट साहेब बोलले आता की हे सगळं तोडणार आहे, त्याच्यानंतर इकडे तो ग्राउंड करणार आहे. आता मागच्या टायमालाच भाई बोलले होते की आपल्याला कसं कुठे कुठे सरकायचं आहे पुढे, ते फक्त शिरसाट साहेबांनी थोडीशी हिंट दिली आहे की आपण आता ओपनली काय बोलण्यात अर्थ नाही आहे, पण ठीक आहे, एवढ्या सगळ्या मोठ्या लोकांचे आशीर्वाद आपल्या पाठी असले तर अजून आपण काहीतरी पुढे एवढा 600 मीटर साहेबांचा अभ्यास बघा, 600 मीटरचा प्लॉट आहे, त्या 600 मीटरच्या प्लॉटमध्ये आपण खरोखर जर आईंसाठी काही करू शकलो तर, आणि आता आपले आमदार साहेब आहेत आणि मनोजभाई बी आहेत, पण दोघे पण आहेत, आणि आपण त्यांच्या माध्यमातून हा पुढचा कार्यक्रम करायचा प्रयत्न नक्की करू. आणि मी परत एकदा भाईंना धन्यवाद बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभी को पहले दिवाली की बहुत बहुत शुभकामनाएं। और दिवाली के दिन माँ कलावती जी का यहाँ पे जो मंदिर, वहाँ पे जो बाल संस्कार केंद्र बना है, उससे लोगों को बहुत सुविधा होगी। और मनोज भाई, हम आपका मनोपूर्वक आभार मानते हैं। कोई भी पॉलिटिशियन रहे, मैं ये समझता हूँ कि दो टाइप की स्टाइल होती है, एक काम करता है और चुपचाप काम करके दे देता है, और दूसरा होता है कि काम करूँगा करूँगा, उसका शाइनिंग करते हैं। आप हमारी पहली कैटेगरी में आ रहे हो, हमें दिया था और सभी लोगों को साथ में लेके, ना कोई नात जात का भेदभाव रखे बगैर सभी कौम को साथ में रख के और जो कुछ भी कमिटमेंट दे के जो हमको कर सकते थे वो हम लोग ने किया। और माँ कलावती के पास हम आशीर्वाद लेंगे कि तुमको धीरे धीरे आगे नहीं आना पड़े, उनके आशीर्वाद से हम यहाँ पर व्यवस्थित कर सकते। बराबर, धन्यवाद।
सर्वप्रथम आजच्या या बालसंस्कार केंद्रामध्ये ज्यांच्या कृपेने, ज्यांच्या प्रेरणेने आपण हे बालसंस्कार केंद्र उभं केलं, अशा कलावती आईच्या चरणी मी वंदन करतो. मंचावर उपस्थित आपले लोकप्रिय आमदार परागभाई शाह, भालचंद्र शिरसाट, अशोक राय, विकास कामत, गजानन पवार, राजेश मामुनकर, रवी पुंज, संदीप कुलथे, आमचे मित्र नगरसेवक, माजी नगरसेवक प्रदीप सावंत, या ठिकाणी उपस्थित वीणाताई लाड, अनिताताई आतितकर, दीपालीताई शिरसाट, आमच्या बागल वहिनी, आमच्या गीताताई जाधव वहिनी, आणि या पूर्ण केंद्राच्या उभारणीमध्ये ज्यांनी सातत्याने माझ्याकडे पाठपुरावा ठेवला, फक्त पाठपुरावा नाही पण ज्याला म्हणतात की माझ्यावरती विश्वास ठेवला, असे आमचे मित्र संजय उर्फ बाबू दरेकर, या कलावती आई या ठिकाणी असलेले सर्व गुरुबंधू भक्तजन, वारंवार ज्यांनी माझ्याकडे माझ्या ऑफिसला येऊन वारंवार विचारणा केली. मला वाटतं बाबू प्रत्येक एक शनिवार आड एक शनिवार ही सगळी मंडळी आपल्या ऑफिसला येत होती आणि साबळेंच्या चेहऱ्यावरती आजही चिंता आहे, त्यावेळेस सुद्धा चिंता होती. त्यांच्या चेहऱ्यावरती स्मित आणि हास्य मी बघू शकलो नाही एवढे दिवस. त्यांना अजूनही चिंता आहे की हा प्लॉट मोठा कसा होणार. पण जसं शिरसाटांनी सांगितलं आणि मागे उद्घाटनाच्या भूमिपूजनाच्या भाषण पर्वामध्ये मी बोललो होतो की काही मंडळी मुंबईमध्ये येतात, संदीपजी आपल्याला आवडो किंवा ना आवडो, पण हा त्यांचा गुण आहे की त्यांना थोडीशी जागा मिळाली की मग ते हातपाय पसरतात आणि पूर्ण जागेवरती कब्जा करतात. तर मी मागे भूमिपूजनालाही देखील सांगितलेलं की अशा पद्धतीने एखादा प्लॉट या विभागातील जनतेसाठी आपण एक मिळवला आहे, त्याची NOC मिळवली आहे. आता तिथे आपल्याला म्हणजे त्यांच्या अपेक्षेपेक्षाही चांगली वास्तू आपण तयार केली आहे आणि मग आईची कृपा आणखीन झाली तर बाकीची वास्तूही तशीच पुढे सरकणार, तसंच काम पुढे जात राहील, कोणी थांबवू शकत नाही.
नमस्कार. 1973 सालापासून इथे परमपूज्य आईंचं इथे उपासना सुरू झालेली आणि स्थायी जागा मिळत नव्हती. त्यामुळे सर्वांची अशी इच्छा होती की एक स्थायी जागा मिळायला पाहिजे. विविध मंदिरांमध्ये कार्यक्रम व्हायचे आमचे आणि मुलांवर चांगले संस्कार व्हावे, त्यांचं म्हणजे आयुष्य, उर्वरित आयुष्य उज्ज्वल व्हावं, त्या दृष्टीने परमपूज्य आईंनी बालोपासना हा कार्यक्रम केलेला आहे आणि त्या बालोपासनेसाठी ही जागा आज मिळालेली आहे. माझ्या खासदार श्री मनोजभाई कोटक यांच्या प्रयत्नाने ही जागा साकार झालेली आहे. परमपूज्य आईंचा त्याला आशीर्वाद लाभलेले आहे. आज तुम्ही पाहिलं किती मोठी गर्दी झालेली होती.
तर इथे मुलांच्या भविष्याच्या म्हणजे त्यांच्या जडणघडणीबद्दल आम्ही पुढे कार्यक्रम एक योजना ठरवलेली आहे आणि त्या योजनेप्रमाणे नंतर कार्यक्रम होतील.
आम्ही जेव्हा कोटक साहेब, माननीय कोटक साहेब खासदार म्हणून निवडून आले तेव्हा आम्ही असं ठरवलं की परत एकदा एक नवीन ॲप्लिकेशन त्यांना आपण या वास्तूसाठी द्यावं. या वास्तूचे 2008 सालापासून आम्ही आमचे प्रयत्न चालू होते. छोटी का होईना पण कोटक साहेबांच्या प्रयत्नाने आम्हाला ही वास्तू भेटली आहे. त्याच्यासाठी आम्ही कोटक साहेबांचे आभारी आहोत. आणि या वास्तूमध्ये बालसंस्कार केंद्राच्या नावाने ही वास्तू पुढे चालू राहील. बालोपासना हा कार्य जो परमपूज्य आईंची मुख्य प्रार्थना आहे, जी लहान मुलांसाठी आहे. लहान मुलांना वळण कसं लागावं, शिस्त कशी लागावी, केलेला अभ्यास कसा लक्षात राहावा, यासाठी आईंनी त्यांचं मन एकाग्र करण्यासाठी आईंनी ही बालोपासना प्रार्थना लिहिली. त्याचे विविध उपक्रम बालगोपाळांसाठी आम्ही इकडे घेणार आहोत. आणि या सगळं सेवेकरांचं सहकार्य आहे. हे कोणा एकामुळे होत नसतं, तर जी ही टीम आहे आमची सिद्धकला आश्रम मंडळ, बंधू आहे, भगिनी आहे, या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे आज यश आमच्या मंडळाला भेटलं आहे. आणि यापुढेही आम्ही लोकांच्या कार्यासाठी म्हणजे जो आईंचा मार्ग घरोघरी पोहोचण्यासाठी आम्ही जीवाचं रान करणार आहोत.
सर्वप्रथम परमपूज्य गुरुदेवता कलावती यांना मी वंदन करते आणि महिलांनी आपल्या कामातूनही सवड काढून इथे उपासनेला यावं, जेणेकरून आपला सर्वांचा संसार व्यवस्थित सुखमय शांतिमय होईल. मुलांना इथे वेगवेगळे उपक्रम राबवले जातील, जेणेकरून भावी आदर्श नागरिक घडवण्यात आम्हाला यश येईल, आई प्रेरणा देतील.
तसेच या ठिकाणी सामाजिक उपक्रम काय केले जातील?
सामाजिक उपक्रम म्हणजे तबला पेटी शिकवणे, भजन शिकवणे, ज्यामुळे मनाला विरंगुळा मिळेल, शांती मिळेल, मन भरकटणार नाही कुठे.
सर्व मुलांकरता इथे विनामूल्य पेटीवादन, तबलावादन, गायन हे शिकवलं जाणार आहे. बालक पालक मेळावा भरणार आहे, म्हणजे जेणेकरून मुलांचं तिथे मुलांच्या दृष्टीने कसं त्यांना सुकर होईल आयुष्य हे शिकवलं जाणार आहे. इथे परमपूज्य आईंनी एक म्हणजे आमचं जे बेळगावचं केंद्र आहे परमार्थ निकेतन बेळगाव, इथे आम्हाला सूचना, त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही इकडे सगळे कार्यक्रम पुढे राबवणार.
दादा, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
शुभेच्छा म्हणजे असं आहे की आधी तर सर्व सन्माननीय श्री मनोज कोटक साहेब, श्री संजय दरेकर साहेब यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो की त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे आज आम्हाला ही वास्तू लाभलेली आहे. त्या वास्तूसाठी बरेच प्रयत्न झाले होते आणि या वास्तूचं स्वप्न असं आहे की आत्ताचे जे बाळगोपाळ आहेत तेच उद्या पुढे नागरिक होणार आहेत आणि हे नागरिक सुजाण व्हावे या दृष्टीने परमपूज्य आईंनी दूरदृष्टी दाखवून फार पूर्वीपासून हा जो बालोपासनेचा कार्यक्रम आहे तो केलेला आहे. हा कार्यक्रम फक्त आध्यात्मिक आहे असं नाही, तर तो प्रापंचिकांसाठी तितकाच मोलाचा आहे. म्हणजे कसं आहे की बाळगोपाळांना त्यांचे जे कलागुण असतात ते विकसित केले तर त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि इकडे विनामूल्य ते केलं जातं आणि त्याचा परिणाम असा दिसून येतो की मुलांचे ना अभ्यासात प्रगती झालेली वगैरे दिसून येते. आता कार्यक्रम इकडे काय काय होणार म्हणाल तर आम्ही मुलांना इकडे ना विविध प्रकारच्या कला, जसे पेटीवादन आहे, तबलावादन आहे, गायन, इवन वाचनही आम्ही शिकवतो इकडे. आणि त्याच्यामुळे आपली जी मराठी भाषा आहे, जिला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, ती अधिकाधिक मुलांपर्यंत कशी पोचली जाईल त्याचाही आमचा प्रयत्न राहतो या कार्यक्रमात.